ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. बसर्गे तालुका चंदगड येथे माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भरमू अण्णांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नाने गोरगरिबांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवराज महाविद्यालयाचे प्राचार्य किशनराव कुराडे हे होते. उपस्थित शिवाजीराव पाटील, भाजपा नेते तालुका प्रमुख शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, दीपक पाटील, ज्योती पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्राचार्य कुराडे म्हणाले, भरमू अण्णा हे सत्याऐंशी वर्षाचे म्हातारे नसून महातारे आहेत. चंदगडच्या पाटलाचं काय खरं नाही, बाहेर भांडतात पण आतून एक होतात. अण्णा अपक्ष आमदार नव्हते, ते सर्व पक्ष आमदार होते. अण्णा राजकारण करत नाहीत, समाजकारण करत असतात. गोरगरिबांची सेवा करत असतात. सेवा करणारा कधीही सेवानिवृत्त होऊ शकत नाही, असे प्राचार्य कुराडे अध्यक्षीय भाषणात म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. बसर्गे ग्रामपंचायतच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यासाठी चंदगड तालुक्यातील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भरमू अण्णांचा जाहीर सत्कार केला. या सत्कार प्रसंगी तानाजी गडकरी, बाळू चौगले, परसू पाटील, अरुण सुतार, अनिल शिवणगेकर, मनीषा शिवणगेकर, उमेश पाटील बसरगेकर, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार ज्योती पाटील यांनी मानले.